माय लॉर्ड, फिर्यादी आणि त्यांच्या पत्नीनं संगनमताने दावा दाखल केलाय. माझे अशील बोनाफाईड खरेदीदार आहेत. आक्षेप आहे. फिर्यादीला दावा करण्याचा अधिकार नाही.
एका अत्यंत महत्त्वाच्या अशा प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपल्याला एक प्रश्न विचारण्यात आलेला होता की पत्नीच्या वैयक्तिक नावे असलेला प्लॉट होता आणि तो पत्नीच्या वैयक्तिक नावाने असलेला म्हणजे स्वतंत्र मालकीचा जो प्लॉट होता तो पत्नीने रजिस्टर खरेदी खत करून विक्री केला. खरेदीदाराला प्रतिवादीने नोटीस पाठवली आणि कोर्टामध्ये दावा दाखल केलेला आहे की ते जे खरेदी खत आहे ते खोटं आहे, फसवून केलेलं आहे. तर या परिस्थितीमध्ये न्यायालयामध्ये नेमकं काय होऊ शकतं, त्या वादींचं जे म्हणणं आहे ते काय असू शकतं, प्रतिवादींचं म्हणणं आहे ते काय असू शकतं आणि त्यामध्ये जो न्यायनिर्णय होऊ शकतो तो पुराव्याच्या आधारेच होणार आहे, परंतु यामध्ये काय शक्यता असतात या सर्व गोष्टी आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात आधी एक गोष्ट आपण महत्त्वाची लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे जर का एखाद्या महिलेच्या नावाने प्रॉपर्टी असेल, ती स्वतंत्र असेल तर ती महिला त्या मिळकतीची स्वतंत्र मालक होते आणि त्या महिलेला ती मिळकत कोणत्याही तब्दिलीच्या दस्ताने, उदाहरणार्थ रजिस्टर खरेदी खत असो, रजिस्टर बक्षीसपत्र असो, न्यायालयामध्ये हक्कसोडपत्र असो किंवा रजिस्टर हक्कसोडपत्र असो, याद्वारे तब्दील करता येते. आता या केसमध्ये पत्नीनं ती मिळकत रजिस्टर खरेदी खताने विक्री केलेली आहे, त्यामुळे रजिस्टर खरेदी खताचा दस्त हा रजिस्टर आहे आणि रजिस्टर असल्यामुळं तसेच त्या खरेदी खताच्या दस्ताद्वारे त्या महिलेने म्हणजे पत्नीने कन्सिडरेशन अमाऊंट म्हणजे खरेदी खताची रक्कमसुद्धा स्वीकारलेली आहे. परंतु त्यानंतर पतीने दावा दाखल केला आणि त्यामध्ये खरेदीदाराला सुद्धा जे आहे ते पक्षकार केलं आणि खरेदी खत रद्द ठरवून मागितलं. तर केवळ खरेदी खत रद्द करून मिळावं म्हणून दावा केल्यानं ते खरेदी खत रद्द होत नाही, कारण खरेदी खत हे रजिस्टर असल्यामुळं ते खरेदी खत कायदेशीर आहे असं प्रिझुम्पशन असतं, म्हणजे असं मानण्यात येतं. परंतु ते खरेदी खत तेव्हाच रद्द होतं जेव्हा त्या रजिस्टर दस्ताच्या विरुद्ध स्ट्रॉंग असा पुरावा दिला गेला पाहिजे. आता पुरावा आपण म्हटल्यानंतर कोणत्या प्रकारचा पुरावा, तर ते खरेदी खत फसवून करून घेतलेलं आहे, रक्कम मिळालेली नाही हा मुद्दा असू शकेल, किंवा काही पार्ट पेमेंट दिलं, पार्ट पेमेंट दिलं नाही, किंवा काहीच रक्कम दिली नाही, किंवा ते खरेदी खत दबाव आणून करून घेतलेलं आहे, ते खरेदी खत जे आहे ते धमकावून करून घेतलेलं आहे, हे जे असे मुद्दे असतात किंवा अन्य त्रयस्थ व्यक्ती जी आहे ती मालकाच्या ऐवजी त्या खरेदी खताच्या वेळी खरेदी देणार म्हणून उभा केली गेलेली आहे, या सर्व महत्त्वाच्या मुद्द्यांवर जे आहे ते खरेदी खत रद्द होऊ शकतं. परंतु केवळ खरेदी खत केलेलं आहे आणि ते रद्द ठरवून मिळावं किंवा आमचा हिस्सा आहे त्यामुळे ते रद्द ठरवून मिळावं असं केवळ म्हटल्यामुळं ते रजिस्टर खरेदी खत रद्द होऊ शकत नाही. आता जेव्हा अशा प्रकारचे दावे दाखल केले जातात त्यावेळी खरेदीदाराचं साधारणपणे काय म्हणणं असतं की मी त्या मिळकतीचा प्रामाणिक खरेदीदार आहे, ज्या व्यक्तीने मला मिळकत विक्री केलेली आहे ती त्या मिळकतीची कायदेशीर मालक होती आणि मी त्यांना रक्कम देऊन ती मिळकत खरेदी घेतलेली आहे, मिळकतीमध्ये माझी मालकी आहे, माझा ताबा आहे. जेव्हा या केसमध्ये सुनावणी होते, दोन्ही पक्ष आपला पुरावा सादर करतात, त्यावेळी माननीय कोर्टामध्ये महत्त्वाची ही बाब पाहिली जाते की ज्या व्यक्तीने मिळकतीची विक्री केलेली आहे ती व्यक्ती त्या मिळकतीची संपूर्ण मालक आहे का. वादी ज्यांनी दावा दाखल केलेला आहे त्यांना त्या मिळकतीमध्ये कोणत्याही प्रकारचे हक्क होते का आणि त्यांचे हक्क डावलले गेलेले आहेत का. त्या खरेदी खत होत असताना खरेदी खत रद्द करण्यासाठी ज्या मी आत्ता सांगितल्या त्या आवश्यक गोष्टी पुराव्यामध्ये आलेल्या आहेत का, तर ते खरेदी खत रद्द केलं जातं. आणि जर खरेदी खत रद्द केलं नाही तर तो दावा जो आहे तो रद्द केला जातो. आता दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न याच प्रश्नामध्ये होता की खरेदी करणाऱ्याला नेमकं काय मिळेल आणि विशेषतः जे आहे ती जी रक्कम खरेदी खतामध्ये लिहिलेली आहे ती खरेदीची रक्कम खरेदी घेणाऱ्याला परत मिळेल का. तर खरेदीची रक्कम परत मिळेल का ही गोष्ट जी आहे ही वादीने म्हणजे त्या महिलेच्या पतीने या केसमधल्या दाखल केलेल्या दाव्यामध्ये आपोआप मिळू शकत नाही. जर का आपल्याला त्या मिळकतीच्या खरेदीची रक्कम परत मागायची असेल किंवा आपल्याला त्या खरेदीच्या आधारे आपण मालक आहोत, कब्जे वहिवाटदार आहोत किंवा मनाईच मागायचे असेल की माझ्या कब्जे वहिवाटीला हरकत अडथळा करू नये, तर आपण त्याच दाव्यामध्ये प्रतिदावा दाखल करू शकतो. जो वादीने दावा दाखल केलेला आहे त्याच दाव्यामध्ये आपल्या म्हणण्यासोबत प्रतिदावा दाखल करू शकतो. प्रतिदावा म्हणजे हा सुद्धा प्रतिवादीने वादीच्या विरुद्ध दाखल केलेला दावाच असतो आणि प्रतिदाव्यामध्ये आपण आपल्या मालकी कब्जे वहिवाटीच्या मिळकतीला त्या वादीने किंवा त्यांच्या संबंधित पतीने, मुलांनी हरकत अडथळा करू नये अशा प्रकारची मागणी करू शकतो. आणि आपण त्या दाव्यामध्ये अशी सुद्धा मागणी करू शकतो जर आपली इच्छा असेल तर, की जर का माझे खरेदी खत हे कायदेशीर नाही असं जर कोर्टाचं मत झालं तर मी जी रक्कम दिलेली आहे ती रक्कम मला व्याजासह त्या खरेदी देणाऱ्यांनी परत द्यावी असे आदेश.